बारीक जीवाचा फायदो. हॅलो नमस्कार मंडळी, तर आज आम्ही गणपतीच्या फुगडे घालूक सगळी जमलेली हो आमच्या काकीच्या घराकडे. आज हा गणपतीचो पाचवो दिवस विसर्जनाचो, तर सगळी बघा जमली. बघूया छान पारंपरिक फुगडे घालतात, बघूया काय काय मजा करतात ती. चला.
करीन रे.
गणपती देवा करी तुझी सेवा नवस करीन रे, देवा नवस करीन रे.
पाच फुलानी पाच फळानी दुर्वा वाहीन रे, देवा दुर्वा वाहीन रे.
पाच फुलांनी पाच फळांनी दुर्वा वाहीन रे, देवा दुर्वा वाहीन रे.
गणपती देवा करी तुझी सेवा नवस करीन रे, देवा नवस करीन रे.
गणपती देवा करी तुझी सेवा नवस करीन रे, देवा नवस करीन रे.
पाच फुलानी पाच फळानी दुर्वा वाहीन रे, देवा दुर्वा वाहीन रे.
पाच फुलांनी पाच फळांनी दुर्वा वाहीन रे, देवा दुर्वा वाहीन रे.
माझ्या अंगणी खेळ तुझे रंग पाणी, माझ्या अंगणी खेळ तुझे रंग पाणी.
माझ्या अंगणी खेळ तुझे रंग पाणी, माझ्या अंगणी खेळ तुझे रंग पाणी.
कृष्ण खेळतो पाण्याच्या चेहऱ्यानी, कृष्ण खेळतो पाण्याच्या चेहऱ्यानी.
कृष्ण खेळतो पाण्याच्या चेहऱ्यानी, कृष्ण खेळतो पाण्याच्या चेहऱ्यानी.
हा मुकुट कुणाच्या बाळाचा, हा मुकुट कुणाच्या बाळाचा.
हा मुकुट कुणाच्या बाळाचा, हा मुकुट कुणाच्या बाळाचा.
हा मुकुट यशोदेच्या बाळाचा, हा मुकुट यशोदेच्या बाळाचा.
हा मुकुट यशोदेच्या बाळाचा, हा मुकुट यशोदेच्या बाळाचा.
सरसर सोन्याचा बत्तीस तोळ्याचा, सरसर सोन्याचा बत्तीस तोळ्याचा.
सरसर सोन्याचा बत्तीस तोळ्याचा, सरसर सोन्याचा बत्तीस तोळ्याचा.
माझ्या अंगणी खेळ तुझे रंग पाणी, माझ्या अंगणी खेळ तुझे रंग पाणी.
माझ्या अंगणी खेळ तुझे रंग पाणी, माझ्या अंगणी खेळ तुझे रंग.
आवडे रामाचे ध्यान, मजला आवडे रामाचे ध्यान.
दारासमोर गणपतीचे देऊळ, दारासमोर गणपतीचे देऊळ, दारासमोर गणपतीचे देऊळ, दारासमोर गणपतीचे देऊळ. गणपती दिसेल छान, मजला आवडे रामाचे ध्यान, मजला आवडे रामाचे ध्यान.
गणपती दिसेल छान, मजला आवडे रामाचे ध्यान, मजला आवडे रामाचे ध्यान.
दारासमोर माऊलीचे मंदिर, दारासमोर माऊलीचे मंदिर, दारासमोर माऊलीचे मंदिर, दारासमोर माऊलीचे मंदिर. माऊली दिसेल छान, मजला आवडे रामाचे ध्यान, मजला आवडे रामाचे ध्यान.
माऊली दिसेल छान, मजला आवडे रामाचे ध्यान, मजला आवडे रामाचे ध्यान.
दारातल्या तुळशीचं पान, मजला आवडे रामाचे ध्यान, मजला आवडे रामाचे ध्यान. दारातल्या तुळशीचे पान, मजला आवडे रामाचे ध्यान, मजला आवडे रामाचे ध्यान. दारासमोर माऊलीचे, दारासमोर मारुतीचे देऊळ, दारासमोर मारुतीचे देऊळ, दारासमोर मारुतीचे देऊळ, दारासमोर मारुतीचे देऊळ. मारुती दिसेल छान, मजला आवडे रामाचे ध्यान, मजला आवडे रामाचे ध्यान. मारुती दिसेल छान, मजला आवडे रामाचे ध्यान, मजला आवडे रामाचे ध्यान. दारातल्या तुळशीचं पान, मजला आवडे रामाचे ध्यान, मजला आवडे रामाचे ध्यान.
काकी.
दारातल्या तुळशीचे पान, मजला आवडे रामाचे ध्यान, मजला आवडे रामाचे ध्यान.
वरती शंकर गौरा भिगे खाली गौराई माय दूर, खाली गौराई माय दूर.
वरती शंकर खाली गौराई माय खाली गौराई माय.
मौनी धुनी उभी शिरली, एवढा शृंगार काय ग, एवढा शृंगार काय ग.
माऊली उभी शिरली, एवढा शृंगार काय ग, एवढा शृंगार काय ग.
दारातील लेक आई.
पाची लोट घेऊन फुगडी घेऊन जाय ग, फुगडी घेऊन जाय ग.
दादाची लेक आई बापाची फुगडी घेऊन जाय ग, फुगडी घेऊन जाय ग.
नको नको आई फुगडी तुझी धन्य रुसुनी जाय ग, धन्य रुसुनी जाय ग.
नको नको आई फुगडी तुझी धन्य रुसुनी जाय ग, धन्य रुसुनी जाय ग.
तुळशी पान पान तुळशी.
दारातल्या तुळशी गे पानन पान तुळशी गे पानन पान तुळशी.
दारातल्या तुळशी गे पानन पान तुळशी.
दारातल्या तुळशी गे पानन पान तुळशी, पानन पान तुळशी.
उठवत रे माळी दादा बैल झुंपरे राटाला, बैल झुंपरे राटाला.
माळी दादा बैल राटाला, बैल राटाला.
काय पाणी लावले पाटाला, काय पाणी लावले पाटाला.
पाणी लावले पाटाला, काय पाणी लावले पाटाला.
काय केळीच्या बेटाला, काय केळीच्या बेटाला.
केळीच्या बेटाला, काय केळीच्या बेटाला.
केळीची पाच केळी गौरीच्या ओशाला, गौरीच्या ओशाला.
केळीची पाच पाने गौरीच्या ओशाला, काय गौरीच्या ओशाला.
उठवत रे माळी दादा बैल झुंपरे राटाला, बैल झुंपरे राटाला.
उठवत रे माळी दादा बैल झुंपरे राटाला, बैल झुंपरे राटाला.
काय पाणी लावले पाटाला, काय पाणी लावले पाटाला.
पाणी लावले पाटाला, काय पाणी लावले पाटाला.
संपला.
काय पोपळीच्या बेटाला, काय पोपळीच्या बेटाला.
कोपरीच्या बेटाला, काय कोपरीच्या बेटाला.
पोपळीचे पाच बेडे गौरीच्या ओशाला, गौरीच्या ओशाला.
अद्वैत.
कोपरीचे पाच बेडे गौरीच्या ओशाला, काय गौरीच्या ओशाला.
उठवत रे माळी दादा बैल झुंपरे राटाला, बैल झुंपरे राटाला.
उठवत रे माळी दादा बैल झुंपरे राटाला, काय बैल झुंपरे
पाणी जाऊ दे पाटाला, काय पाणी जाऊ दे पाटाला.
पाणी जाऊ दे पाटाला, काय पाणी जाऊ दे पाटाला.
काय आंबोलीच्या बेटाला, काय आंबोलीच्या बेटाला.
आबोलीच्या बेटाला, काय आबोलीच्या बेटाला.
आंबोलीची पाच फुले गौरीच्या ओठाला, गौरीच्या ओठाला.
आबोलीची पाच फुले गौरीच्या हौशाला, काय गौरीच्या हौशाला.
यशोदा आली या धावून,
यशोदा आलिया धावून,
का रे बाळा का रे मागतो देते मी तुला आणून.
काय बाळा काय मागतो देते मी आणून,
मागतो देते मी तुला आणून. मला चंडू दे आणून,
मला चंडू दे आणून,
त्याचा मला सूर्य दे बनून.
त्याचा मला सूर्य दे बनून.
असला रे कसला खेळ सर्व जगाचा वेगळा.
असला रे कसला खेळ तुझा जगाचा वेगळा.
कृष्ण घालीतो लोळण,
कृष्ण घालीतो लोळण,
यशोदा आली या धावून.
यशोदा आलिया धावून.
का रे बाळा का रे मागतो देते मी तुला आणून.
काय बाळा काय म्हणतो देते मी आणून,
मला चाप दे आणून,
मला चाप दे आणून,
त्याचा मला साप दे बनून.
त्याचा मला साप दे बनून.
असला रे कसला खेळ सर्व जगाचा वेगळा.
असला रे कसला खेळ जगाचा वेगळा.
मारलं माका.
पटवून गेले मातीच्या चुलीत गेले.
बटाट्याची भाजी आंबली कशी, आंबली कशी माती.
बटाट्याची
हळू हळू हळू.
चहा कॉफी चहा, मैत्री मैत्री मैत्रीच्या फुगड्या पहा, पहा उठून आमच्या फुगडीला मिरची बाई मिरची, विलायती मिरची, आमच्या गणपती.
माझ्या चुलीत धरता धरता काटा लागला काटा
आता मध्ये काटा काढा.
गेले लंडनला.
बारीक जीवाचा फायदो.
जरा थांब, जरा थांब. अगं तू तर पुरा बसलाय मग ताका उठा घेऊ नको. हा चल.
सुरू सुरू.
पिकतो रस गळतो, कोकणच्या राजाबाई झिम्मा खेळतो. झिम पोरी झिम कपाळाचा झिम, झिम गेल्या उठून पोरी आल्या उठून. सर सर गोविंदा येतो, मजवर गुलाल फेकितो. या या गुल्हाराच्या आमच्या वेण्या झाल्या लाल, घडवू घडवू रे सोनारा, माणिक मोती बिजवारा, बिजवाऱ्यांच्या मोठ्या, आम्ही दोघी मैत्रिणी लाडक्या. लाड सांगू बाप्पाला, मोती मागू बाप्पाला.
सावरीच्या परी तुमच्या फुगड्या पहा, पहा तरी पहा उरुळीच्या आमच्या फुगीला काय बाई म्हणतात. पटवून गेले पटवून गेले.
काय बाय म्हणतात त्या का नाही जाय, हा झाला तर मी कट करतो.
माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू. हु, हु, हु,
तर आमची ब काय ते फुगडे बिगडे घालून झालेले असत. तुमका जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असत तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. सगळी सांगतात बघा तुमका. सांगा सगळ्यांनी, सांगा सांगा.
सबस्क्राईब करा.
आणि लाईक करा, लाईक करा.
लाईक करा. सबस्क्राईब करून लाईक करा.
सबस्क्राईब करून लाईक करा, आठवणीन करा, नाही तर इसरशात. तुम्ही बघतात व्हिडिओ आणि इसरतात, कळला मा. त्यामुळे सगळ्यांनी बघा चॅनल, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, अजिबात विसरा नका. चला बाय बाय.